अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार के खिलाफ निष्पक्ष, निर्भीक, निरंतर आवाज उठाने वाला आपका अपना न्यूज चैनल कलम मांगे इंसाफ. चंद्रपूर महानगरपालिकेवर काँग्रेसचा तिरंगा फडकणार. 40हून अधिक नगरसेवकांच्या जोरावर काँग्रेसचा महापौर चंद्रपूरमध्ये बसणार, अशी विधान काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी केले. भाजपच्या भ्रष्ट कारभाराला जनतेने नाकारले असल्याची टीकासुद्धा विजयभाऊ वडेट्टीवार यांनी केली असून चंद्रपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षांनी 66 पैकी 30 जागावर ऐतिहासिक विजय मिळवत महापालिकेवर काँग्रेसचा तिरंगा फडकवला, असे देखील बोलले जात आहे. चंद्रपूर महापालिकेतील भाजपचे अपयशी आणि जनविरोधी कारभाराला जनतेने नाकारले, असे काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार म्हणाले. या विजयाने संपूर्ण चंद्रपूर शहरात काँग्रेस कार्यकर्ते व नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण असून ठिकठिकाणी जल्लोष, फटाके व गुलाल उधळून हा विजय साजरा करण्यात येत आहे. आजच्या या विजयानंतर प्रतिक्रिया देताना विधिमंडळ पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार म्हणाले, भाजपच्या भ्रष्ट धोरणामुळे, फसव्या घोषणा आणि सत्तेच्या अहंकारामुळे जनतेने भाजपला नकारले आहे. चंद्रपूरकरांनी विकास, पारदर्शकता आणि जनहितासाठी काँग्रेसवर पुन्हा विश्वास टाकला आहे. महागाई, बेरोजगारी, पाणी टंचाई, कचरा व्यवस्थापनाचा बोजवारा, बोगस पट्टे प्रकरण, कोट्यावधीचे घोटाळे आणि सामान्य नागरिकांच्या प्रश्नाकडे केलेले दुर्लक्ष यामुळे भाजप विरोधात जनतेमध्ये तीव्र असंतोष होता. या निवडणुकीत जनतेने त्याचा स्पष्ट निकाल दिला असल्याचे मतही यावेळी विजयभाऊ वडेट्टीवार यांनी व्यक्त केले. या निवडणुकीत काँग्रेस पक्षाने शहरातील विविध प्रभागात घवघवीत यश मिळवत भाजपचा दारुण पराभव केला. या निवडणुकीत काँग्रेसचे 30 नगरसेवक जिंकले असून जनविकास सेना याचे 3 नगरसेवक काँग्रेस बरोबर आहेत. पक्षाने तिकीट न दिलेले आणि बंडखोरी करून 2 अपक्ष उमेदवार हे निवडून आले आहे, ते देखील चंद्रपुरात काँग्रेस बरोबरच आहे, असे देखील त्यांनी स्पष्ट केले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने 6 जागा जिंकल्या आहे. ही आकडेवारी पाहता चंद्रपूर महापालिकेत काँग्रेसचा महापौर बसणार, चंद्रपुरात सत्ता स्थापन करणार असल्याचे काँग्रेस विधिमंडळ नेते विजयभाऊ वडेट्टीवार यांनी स्पष्ट केले.
नाही, आतापर्यंत आलेल्या सगळ्या निकालामधून एक प्रभागाचा 17 नंबरच्या प्रभागाचा निकाल येणे बाकी आहे. 16 प्रभागाच्या निकालातून काँग्रेसला आतापर्यंत 27 जागेवर विजय प्राप्त झालेला आहे आणि या बहुमत मिळवण्यामध्ये आम्हाला आता सर्वात मोठा पक्ष आणि महानगरपालिकेवर काँग्रेसची आणि मित्र पक्षाची सत्ता येण्यामध्ये आता कुठेही आम्हाला अडचण नाही. आणि जनतेने ठरवल्याप्रमाणे हा निकाल अपेक्षित होता. हा सर्व निकाल जो मिळाला, यश मिळालं, हे चंद्रपूर वासियांनी ठरवून जो भ्रष्टाचार या महानगरपालिकेमध्ये झाला, या महानगरपालिकेचं संपूर्ण वाटोळं केलं गेलं, त्याचा बदला जनतेने घेतला आणि महाविकास आघाडीला, मी असं म्हणेल की काँग्रेस आणि मित्रपक्ष आमच्या जे बहुमत दिलं त्याबद्दल चंद्रपूर वासियांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि चंद्रपूर वासियांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांचे मनापासून धन्यवाद की आपण पुनश्च या शहरावर काँग्रेसवर विश्वास ठेवला आणि घवघवीत असं यश दिलं, त्याबद्दल सर्व जनतेचे मी जाहीरपणे आभार व्यक्त करतो.
हो, सत्ता स्थापनेसाठी कुणा
बघा, आमची नॅचरल युती होती पप्पू देशमुखांच्या बरोबर. हे धरून, पप्पू देशमुख धरून आता आमच्याकडे 3 आहेत. आमचे जवळचे काही आमच्या ज्यांना उमेदवारी नाकारली होती असे निवडून आलेले काँग्रेसचेच विचाराचे 2 माणसं आहेत. म्हणजेच आज आम्ही आता 32 वर पोहोचलो आहोत आणि उबाठांचे 6 आहेत. हे जर सोबत आले तर 32 आणि 6 38 आणि इतरही आमच्या सोबत संपर्कात आहेत. 40 ते 41 42 पर्यंत हा आकडा जाईल आणि निर्विवाद बहुमत आम्हाला प्राप्त होईल आणि विजय आपला सत्ता स्थापन करण्यामध्ये आजही अडचण नाही आणि उद्याही अडचण येणार नाही.
सत्ता स्थापनेसाठी शिवसेनेशी म्हणजे उबाठा गटाशी बोलणी झाली आहे का तुमची?
आमचं बोलणं झालं आहे, त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत, ते मिरवणुकीत आहेत आणि त्यांच्यावर बसणार आम्ही. त्यांना सुद्धा आमचा आग्रहाचं हे असणार आहे. आपण सर्व मिळून जे काही आमच्या आघाडीतले पक्ष होते महाराष्ट्रात, त्या सगळ्यांना घेऊन सत्तेसाठी आम्ही पुढे जाणार आहोत.